मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर येते थेट दिल्लीतून. दिल्लीत उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा डंका. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या म्हणजेच इंडिया आघाडीच्या बैठकीत कितव्या स्थानावरती, कुठे आहेत उद्धव ठाकरे, बघूया. व्हिडिओ होते महाराष्ट्रासह देशभरात प्रचंड व्हायरल. सध्या इंडिया आघाडीची दिल्लीमध्ये बैठक चालू आहे आणि सर्वांचं लक्ष लागले ते म्हणजे उद्धव ठाकरे कितव्या लाईनमध्ये आणि कुठे बसले आहेत. सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसेल म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरे सध्या देशातील तीन नंबरच्या पदावरती बसलेले आहेत. सोनिया गांधीच्या उजव्या बाजूला ते तिसऱ्या नंबरला आहेत. म्हणजेच उद्धव ठाकरेंना या इंडिया आघाडीतील सर्वपक्षीय नेत्यांमध्ये तिसरा क्रमांक दिलेला आपल्याला समजतोय. म्हणजेच उद्धव ठाकरेंची सध्या या आघाडीमध्ये किती गरज आहे आणि ठाकरेंची ताकद किती महत्त्वाची वाटते यावरून पुन्हा एकदा सिद्ध होते. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी या बैठकीलाच नव्हे तर भाजपला देखील सध्या खूप मोठा घाम फोडला आहे. ठाकरे म्हणजेच हिंदुत्व आणि हिंदुत्व म्हणजेच ठाकरे या नावालाच जवळ घेऊन सध्या भाजपवरती मात करता येते हे सोनिया गांधींनी, शरद पवारांनी ओळखलंय. यामुळे उद्धव ठाकरेंना या इंडिया आघाडीच्या प्रत्येक बैठकीमध्ये मानाचं स्थान दिले जाते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं नक्कीच यावरती प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.